नमस्कार मित्रांनो मित्रांनो धनु राशी म्हणजे ती आत्मा जी प्रत्येक जन्मात एखादे लक्ष्य घेऊन येते. यांची कहाणी ही केवळ एका साधारण माणसाची नसून एका प्रवाशाची आहे, जो जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर काहीतरी नवीन शिकतो, काहीतरी गमावतो आणि खूप काही कमावतो. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशी ही बृहस्पती ग्रहाच्या अधिपत्याखाली जन्म घेते. त्यामुळे त्यांच्या जीवनात ज्ञान, धार्मिकता आणि आंतरिक बळ यांचा स्वर सुरुवातीपासूनच ऐकू येतो. पण हा मार्ग सोपा नसतो. वयाच्या प्रत्येक दशकात कुठला ना कुठला ग्रह त्यांना आव्हान देतो. जसे शनी धैर्याची परीक्षा घेतो, राहू भ्रमात टाकतो आणि मंगळ कधी कधी अधीर बनवतो. पण या सगळ्या ग्रहांच्या करावामध्ये बृहस्पती वारंवार त्यांना सावरतो आणि त्यांच्या जीवनाला अर्थ देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जे उलगडे होणार आहेत ते तुम्हाला आतपर्यंत हलवून टाकतील आणि काही अशा कडव्या सत्यांशी तुम्हाला भेट घडवतील जी त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आणि व्हिडिओच्या दुसऱ्या भागात तुम्हाला सांगू की धनु राशीशी संबंधित शुभशुभ वस्तू ज्या त्यांना या काळातून बाहेर पडण्यास मदत करतात. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला देखील हवं असेल की माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो, तर हा व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. पहिलू सत्य, धनु राशीवाल्यांचे जीवन सुरुवातीपासूनच एक खास प्रकारच्या बेचैनी आणि जिज्ञासेने भरलेलं असतं. जन्मापासून ते पंधरा वर्षांपर्यंत हे मुले अत्यंत चंचल, बुद्धिमान आणि प्रश्नांनी भरलेली असतात. बृहस्पतीची कृपा त्यांच्यावर लहानपणापासूनच असते, ज्यामुळे त्यांना अभ्यासात रुची असते आणि सामान्यतः हे तेजस्वी बुद्धीचे असतात. मात्र या वयात त्यांची ऊर्जा इतकी प्रखर असते की योग्य दिशा मिळाल्यास ते अनुशासनापासून भटकू शकतात. पालकांसाठी त्यांचा सांभाळ ही एक मोठी आव्हानासारखी गोष्ट ठरते, कारण धनु राशीचे जातक स्वतंत्र विचारांचे असतात आणि प्रत्येक गोष्ट स्वतः अनुभवू इच्छितात. लहानपणी कधी कधी घरामध्ये अस्थिरता किंवा स्थलांतर होऊ शकते, ज्यामुळे मन थोडं व्याकुळ राहतं. पण जर गुरुची दृष्टी कुंडलीत शुभ असेल तर हे बाल्यावस्थेतच आपली प्रतिभा सिद्ध करतात. या वयात जर त्यांच्यावर कठोर नियंत्रण ठेवले तर ते बंडखोर होऊ शकतात, तर प्रेम आणि संवाद त्यांना श्रेष्ठ दिशेला नेऊ शकतात. दुसरे सत्य, अठरा ते तीस वर्ष ही धनु राशीवाल्यांसाठी एक कठीण पण आत्मनिर्मितीची यात्रा असते. बाहेरून जितके ते तेजस्वी आणि आत्मविश्वासू दिसतात, आतून तितकेच भटकलेल्या प्रश्नांनी आणि जीवनाच्या कटू सत्यांनी घेरलेले असतात.
या काळात ते बहुतेक वेळा भावनांच्या आहारी जाऊन निर्णय घेतात, विशेषतः प्रेम आणि करिअरबाबत. जर शुक्र किंवा चंद्रमा दुर्बल असेल तर प्रेमात धोका, नात्यांमध्ये गैरसमज आणि एकटेपणाचा अनुभव त्यांना आतून खूप तोडतो. अनेकदा ते आपलं सर्वस्व कुणावर तरी खर्च करतात आणि बदल्यात फक्त शून्यता किंवा विश्वासघात मिळतो. याशिवाय जर राहू किंवा केतू या वयात त्यांच्या कुंडलीच्या केंद्र किंवा त्रिकोणात येतात तर मन गोंधळलेलं राहतं, निर्णयक्षमता कमी होते आणि चुकीच्या दिशेला वळतात, ज्यामुळे करिअर आणि शिक्षण दोन्हीमध्ये नुकसान होऊ शकते. तिसरे सत्य. तीस वर्ष पूर्ण होण्याआधी अनेक धनु राशीवाल्यांना नोकरीच्या शोधात मोठा संघर्ष करावा लागतो. व्यवसायातही वारंवार अपयश किंवा फसवणुकीचे शिकार होतात. विशेषतः जर बुध नीचस्थानी असेल किंवा शनीची साडेसाती सुरू झाली असेल तर आर्थिक स्थिती डळमळते आणि कुटुंबाकडून अपेक्षित सहकार्यही मिळत नाही. अनेकदा त्यांना आपल्यांची उपेक्षा, एकटं झगडणं आणि भावनिक आधाराची कमतरता यांना सामोरं जावं लागतं. आतून आत रिकामेपण वाढते, जिथे ते स्वतःलाच विचारतात, मी योग्य करतोय का? मात्र ज्योतिष सांगते, जिथं अंधार गडद असतो तिथं प्रकाशाची सर्वाधिक शक्यता असते. जर बृहस्पती या राशीचा स्वामी मजबूत स्थितीत असेल, जसे उच्चस्थानी असेल किंवा मित्रग्रहांसोबत असेल, तर हेच संघर्ष त्यांना नवीन दिशेला वळवतात. गुरुचा शुभ प्रभाव त्यांना प्रतिकूल परिस्थितीतही आशावादी ठेवतो आणि प्रत्येक अपयशातून काहीतरी नवीन शिकवतो. सूर्य बलवान असेल तर आत्मबल टिकून राहते आणि मंगळाची योग्य स्थिती त्यांना वारंवार पाडते तरी उठण्याची ताकद देते. शेवटी अठरा ते तीस ही वयाची अवस्था धनु राशीवाल्यांसाठी कटू अनुभवांची आणि गहन आत्मबंधनाची असते. पण जर योग्य मार्ग धरला आणि शुभ ग्रहांचा साथ मिळाला तर हेच संघर्ष त्यांना अत्यंत बुद्धिमान, यशस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वात घडवतात. चौथे सत्य. एकतीस ते चाळीस वर्ष ही धनु राशीवाल्यांच्या जीवनातील असा काळ असतो जिथे ते आपले जुने घाव भरवत पुढे जाण्याचा निश्चय करतात. ज्योतिषाच्या दृष्टीने ही कर्मफल भोगण्याची वेळ मानली जाते आणि धनु राशीसाठी हा विशेषतः परीक्षा आणि पुनर्निर्माणाचा काळ असतो. जर या वेळेस शनीची महादशा किंवा अंतर्दशा चालू असेल आणि शनी नीचस्थानी किंवा पापग्रहांच्या प्रभावाखाली असेल तर कार्यक्षेत्रात वारंवार अडथळे, अपयशी प्रोजेक्ट्स आणि अधिकारांची उपेक्षा यांना सामोरं जावं लागतं. विशेषतः जर शुक्र किंवा चंद्र दुर्बल असेल तर कौटुंबिक जीवनात ताण, वैवाहिक कलह आणि जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात.
पाचवे सत्य. या वयात धनु राशीचे जातक अनेकदा अनुभवतात की ते खूप मेहनत करत आहेत, पण त्याचे फळ मिळत नाही. ही अवस्था अधिक त्रासदायक ठरते जेव्हा राहू किंवा केतू दशेत असतात आणि कुंडलीच्या दशम किंवा सप्तम भावावर प्रभाव टाकतात. अशावेळी करिअरमध्ये भटकाव, अचानक नुकसान किंवा वैवाहिक जीवनात दुरावा येऊ शकतो. अनेक धनु राशीचे लोक या वयात आर्थिक संकटात सापडतात. कधी कर्जाच्या ओझ्याखाली दबतात, तर कधी अचानक झालेला मोठा खर्च जीवन विस्कळीत करतो. पण हा काळ फक्त आव्हानांचा नसतो. जर बृहस्पती बलवान असेल आणि लग्न किंवा पंचम भावात स्थित असेल तर हीच अवस्था त्यांच्या जीवनाचे सर्वात मोठे वळण ठरते. नवीन मार्ग, नवीन जबाबदारी किंवा नवीन विचार त्यांचे जीवन बदलून टाकतो. हाच तो काळ असतो जेव्हा ते आपल्या जुन्या अनुभवांना गोळा करून स्वतःला अधिक उत्तम रूपात घडवतात, मग ते व्यावसायिक क्षेत्र असो किंवा कौटुंबिक जीवन. कधी कधी या वयात त्यांचं नशीब अचानक पलटतं, विशेषतः जर सूर्य बलवान असेल आणि दशांतर्दशेत अनुकूल ग्रहांचा साथ असेल. जर धनु राशीचा जातक या वयात संयम, धैर्य आणि अध्यात्माचा मार्ग धरतो तर आयुष्यातील कठीणाई त्यांच्या आत्मबलाला आणखी मजबूत बनवतात. गुरुच्या कृपेने अनेक जातक या काळात आपले जुने कर्ज फेडतात, भावनिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या देखील. काही लोक या वयात आपली खरी ओळख शोधतात. मग तो एक चांगला शिक्षक म्हणून असो, एक मार्गदर्शक म्हणून असो किंवा एक यशस्वी व्यवसायी म्हणून असो. सहावी सत्यता. एक्केचाळीस ते पन्नास वर्षे वय धनु राशीच्या जातकांच्या जीवनात एक गहन आत्मचिंतन आणि स्थैर्याची भावना घेऊन येते. हा तो काळ असतो जेव्हा ते आपल्या जीवनातील मागील संघर्षांना मागे सोडून काही स्थैर्य शोधतात. पण ज्योतिषीय दृष्टिकोनातून पाहिले तर हे वय धनु राशीच्या लोकांसाठी पूर्णपणे सहज नसते. विशेषतः जर शनीची साडेसाती किंवा ढिया सुरू असेल आणि ती चंद्र किंवा लग्नावर परिणाम करत असेल तर या वयात शारीरिक थकवा, मानसिक बेचैनी आणि कौटुंबिक गुंतागुंतींचा सामना करावा लागू शकतो. या वयात अनेक धनु राशीच्या लोकांना असे वाटते की त्यांनी जीवनात बरेच काही केले, पण मनाला समाधान मिळाले नाही. विशेषतः जर बृहस्पती निर्बळ असेल किंवा पापग्रहांच्या प्रभावाखाली असेल तर निर्णय चुकीचे ठरतात. मित्र फसवतात आणि कधीकधी संततीपासूनही अंतर किंवा मनमुटाव होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या हा काळ काही लोकांसाठी स्थैर्य घेऊन येतो, पण काहींसाठी हा असे वळण घेऊन येतो जिथे गुंतवणूक बुडू शकते किंवा जुना साठवलेला पैसा अचानक खर्च होऊ शकतो. जर कुंडलीत शुक्र आणि शनी एकत्र कमकुवत असतील तर या काळात वैवाहिक जीवनात निरसता, विभक्तता किंवा एकटेपणाची भावना वाढू शकते.
सातवी सत्यता. पण धनु राशीची खासियत अशी आहे की ते प्रत्येक पडझडीमधून काहीतरी शिकूनच उभे राहतात. जर या काळात गुरु बलवान असेल किंवा नवांश कुंडलीत लाभस्थानात स्थित असेल तर हे जातक जीवनाच्या या टप्प्यात अशी एखादी योजना किंवा दिशा धरतात जी पुढे जाऊन त्यांना सन्मान आणि समाधान देते. काही लोक या वयात अध्यात्माकडे वळतात, काही सामाजिक सेवेकडे, तर काही आपली जुनी अपूर्ण स्वप्ने पुन्हा जिवंत करतात. या काळात सूर्य आणि मंगळ जर चांगल्या स्थानावर असतील तर नेतृत्व क्षमता खुलते. लोक त्यांच्या अनुभवाला मान्यता देतात आणि ते एखाद्या संस्था, संघटना किंवा कुटुंबात मार्गदर्शकाची भूमिका बजावतात. जीवनाच्या या वळणावर हे जातक आपल्या अंतःकरणातील आवाज ऐकू लागतात आणि अनेकदा त्यांची ही आत्मा त्यांना अशा मार्गावर नेते जिथे भौतिक सुख कमी असते पण आत्मिक समाधान जास्त असते. एकूणच एक्केचाळीस ते पन्नासचे हे वय धनु राशीसाठी अंतर्गत युद्ध आणि पुनर्निर्माणाचा काळ असतो. येथे त्यांना स्वतःशीही लढावे लागते, समाजाशीही. पण जर त्यांनी आपल्या अनुभवातून शिकले असेल आणि ग्रहांची कृपा साथ देत असेल तर हेच वय त्यांना त्या टप्प्यापर्यंत पोहोचवते जिथे ते स्वतःला जीवनात पहिल्यांदाच संपूर्ण वाटतात. फक्त बाहेरूनच नाही तर आतूनही. आठवी सत्यता, एकावन्न ते साठ वर्षांचे वय. धनु राशीवाल्यांच्या जीवनात एका अशा टप्प्यासारखे येते जिथे ते मागे वळून आपल्या निर्णयांची, नात्यांची आणि संघर्षांची समीक्षा करतात. हे वय आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असते, कारण या काळात धनु राशीचे जातक जीवनाच्या भौतिक पैलूंमधून थोडेसे दूर जाऊन आत्मशांती आणि जीवनाच्या गहन अर्थाचा शोध घेऊ लागतात. ज्योतिषानुसार जर या काळात शनी गोचर स्वरूपात चतुर्थ किंवा अष्टम भावात असेल आणि गुरुही नीच किंवा पापग्रहांनी ग्रस्त असेल तर हा काळ मानसिक थकवा, एकटेपणा, जुन्या संबंधांची तुटणा आणि कौटुंबिक विभक्ततेचा होऊ शकतो. काही लोकांना या काळात स्वतःच्या मुलांकडून किंवा नातेवाईकांकडून तिरस्काराचा सामना करावा लागतो. विशेषतः ज्यांच्या कुंडलीत चंद्र आणि शुक्र पीडित असतात त्यांच्यासाठी हा काळ भावनिकदृष्ट्या अत्यंत आव्हानात्मक ठरू शकतो. बऱ्याच धनु राशीचे लोक या वयात असे अनुभवतात की त्यांनी आयुष्यभर सगळ्यांसाठी काही ना काही केले, पण जेव्हा त्यांना आधार हवा होता तेव्हा सगळ्यांनी त्यांना सोडून दिले. नववी सत्यता, धनु राशीच्या आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ चढउतारांनी भरलेला असू शकतो. जर या वयात पूर्वी केलेली गुंतवणूक किंवा व्यावसायिक निर्णय चुकीचे ठरले तर त्यातून आर्थिक असुरक्षितता आणि चिंतेची स्थिती निर्माण होते.
ग्रहदोष जसे की गुरुवर राहूची दृष्टी, शनी गुरु युती किंवा सहाव्या भावात मंगळाची स्थिती, या सगळ्या परिस्थितीत हे वय व्याधी, कर्ज किंवा कायदेशीर गुंतागुंत यांच्यामुळे प्रभावित होऊ शकते. पण धनु राशीची एक मोठी विशेषता आहे, त्यांचा आशावाद आणि त्यांची आंतरिक आध्यात्मिक ऊर्जा. जर या काळात गुरु मजबूत असेल, पंचम किंवा नवम भावात बसलेला असेल किंवा सूर्यदशेत असेल, तर हे जातक प्रत्येक वेदनाला एक शिकवण म्हणून घेतात आणि त्याला आत्मबलात बदलतात. ते धार्मिक यात्रा, पूजापाठ, ध्यान आणि सामाजिक सेवेकडे झुकू लागतात. काही लोक या काळात जीवनातील सर्वात सुंदर आणि खरी नाती जोडतात, जी ना लोभावर आधारित असतात ना स्वार्थावर. धनु राशीच्या लोकांसाठी एकावन्न ते साठ या वयात भाग्य अनेकदा उशिरा पण खोलवर हसते आणि त्यांनी ज्या नात्यांना जपून ठेवलेले असते तीच शेवटी त्यांची सर्वात मोठी ताकद ठरतात. ते जीवनातील असंख्य जखमा असूनही एका स्मितासह पुढे जातात, कारण त्यांना आता हे उमगायला लागते की जीवनात जे काही घडले ते एका मोठ्या उद्देशाचाच भाग होते. दहावी सत्यता. साठ वर्षांचे वय पार करताच धनु राशीच्या जीवनात एक गहन मौन प्रवास सुरू होतो. असा एक प्रवास जो ना कुठल्या मंजिलची चिंता करतो आणि ना कुठल्या स्पर्धेच्या शर्यतीत भाग घेतो. या अवस्थेत पोहोचतेवेळी धनु जातक खूप काही पाहून आणि सहन करून आलेले असतात. जीवनातील उंचीही आणि खोल दर्याही. आणि आता ते त्या टप्प्यावर असतात जिथे मन प्रश्न करत नाही, तर उत्तर शोधून काढलेले असते. साठच्या वयानंतर नवमभाव, भाग्यभाव आणि द्वादश भाव, मोक्षभाव अत्यंत सक्रिय होतात. विशेषतः जेव्हा गुरु, चंद्र किंवा सूर्य शुभ स्थितीत असतात. जर गुरु आपल्या उच्च राशीत असेल किंवा नवम भावात बसलेला असेल तर हा काळ त्यांच्या अध्यात्म, धर्म, साधना आणि आत्मबोधाचा असतो. ते मंदिरात, तीर्थयात्रांमध्ये, सत्संगांमध्ये किंवा शास्त्रांच्या अभ्यासात गाढ रुची घेऊ लागतात. पण जर या अवस्थेत शनी किंवा राहू दशेत सक्रिय झाले किंवा चतुर्थ भावावर पापग्रहांची दृष्टी असेल तर हा काळ एकटेपणाचा, संततीकडून उपेक्षेचा आणि शारीरिक रोगांशी संघर्षाचा होतो. अनेक धनु जातक या अवस्थेत अनुभवतात की कुटुंबाने आता त्यांना जुने मानले आहे. ज्यांच्या कुंडलीत संतती योग कमकुवत असेल किंवा सप्तम भावात शुक्र पीडित असेल त्यांच्यासाठी वृद्धावस्थेचा हा टप्पा भावनिक शून्यता घेऊन येतो. अकरावी सत्यता. धनु राशीची आत्मा इतकी विशाल असते की ती या कठीण प्रसंगांनाही आध्यात्मिक उन्नतीचे साधन बनवते. साठच्या वयानंतरही ते इतरांना प्रेरित करणारे बनतात, आपल्या अनुभवांनी, आपल्या दृष्टिकोनांनी आणि आपल्या क्षमाशीलतेच्या सामर्थ्याने. त्यांच्या अंतरंगात एक साधू दडलेला असतो जो आता पूर्णपणे बाहेर येऊ लागतो. काही धनु जातकांसाठी हे वय सर्वात संतुलित आणि शांत असते.
ते सकाळी तुळशीला पाणी घालतात, काही धार्मिक ग्रंथ वाचतात, आजूबाजूच्या मुलांना आशीर्वाद देतात आणि निस्वार्थ सेवेत जीवनाचा सार शोधतात. जर द्वादश भाव शुभ असेल आणि गुरु मंगळाचा संबंध असेल तर त्यांना मोक्षाच्या मार्गावर खरी दिशा मिळू लागते. साठच्या वयानंतर धनु राशीच्या जातकांचे जीवन एका शांत नदीसारखे होऊन जाते, जी आता आवाज करत नाही, फक्त वाहते आणि आपल्या मागे असे ठसे सोडते जे पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणा बनतात. बारावी सत्यता, अंतिम काय. धनु जातक जे जीवनभर सत्य, धर्म आणि ज्ञानाच्या शोधात गुंतलेले असतात, त्यांच्या दृष्टीने मृत्यू हे भय नसते, तर मोक्षाकडे नेणारे एक दैवी द्वार ठरतो. त्यांच्या अंतिम क्षणात नाही काही पश्चाताप असतो, नाही काही आकुलता. फक्त एक गहन समाधान, एक शांत हास्य आणि एक मौन प्रार्थना. ज्योतिषाच्या दृष्टिकोनातून जर त्यांच्या जीवनाच्या अंतिम वर्षात गुरु, चंद्र आणि सूर्य यांच्या शुभ दशा चालू असतील तर त्यांचा शेवट अत्यंत शांततेत होतो. जणू ते स्वतः जाणतात की आता वेळ आली आहे आणि आपल्या प्रियजनांकडे पाहून हसतात. जणू सांगत आहेत, सगळं ठीक आहे, आता मी तिथे चाललो आहे जिथे मला पोहोचायचं होतं. अशावेळी घरात एक विलक्षण शांती पसरते, जणू एखादी पवित्र आत्मा निरोप घेत आहे. त्यांच्या अंतिम शब्दांत अनेकदा आशीर्वाद दडलेला असतो, सगळ्यांचे भले होवो, सगळे सुखी राहो. ते आपल्या मुलांना, नातवंडांना पाहून शांत होतात, त्यांना आशीर्वाद देत निरोप घेतात. त्यांचा हा अंतिम क्षण फक्त एका देहाचा शेवट नसतो, तर एका युगाची पूर्णता असते. जर शनी किंवा राहूच्या प्रभावी दशा असतील तर मृत्यूपूर्वी थोडा त्रास, शरीर कृश होणे आणि एकांत जाणवणे होऊ शकते. पण तरीही धनु राशीचे आत्मबल त्यांना या वेदनेतही हसणे शिकवते. ते अंतिम काळापर्यंत कोणालाही दोष देत नाहीत, ना जीवनाला, ना भाग्याला, ना आप्तांना. धनु राशीचा मृत्यू एक शिकवण असते की जीवन फक्त जगण्यासाठी नसते, तर जगण्यालायक बनवण्यासाठी असते. आणि जेव्हा ती शिकवण पूर्ण होते तेव्हा आत्मा हसत आपल्या परम गंतव्याकडे निघतो, चिरशांतीकडे. आता जाणून घेऊया धनु राशीसाठी शुभ अशुभ वस्तू आणि ग्रहशांतीचे उपाय, जे त्यांच्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. धनु राशीच्या जातकांसाठी जीवनात यश, शांती आणि भाग्यवृद्धीसाठी काही वस्तू अत्यंत शुभ मानल्या जातात, ज्या बृहस्पती ग्रहाची कृपा वाढवतात.
या राशीचा स्वामी ग्रह बृहस्पती आहे, जो ज्ञान, समृद्धी आणि धार्मिकतेचे प्रतीक आहे. म्हणूनच ज्यांचा जन्म धनु राशीत झाला आहे त्यांना पिवळ्या रंगाशी विशेष जिव्हाळा ठेवावा, कारण पिवळा रंग त्यांच्या जीवनात प्रकाश, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा आणतो. पिवळी वस्त्रे धारण करणे, पिवळा रुमाल वापरणे किंवा पूजेत हळद आणि केशराचा उपयोग करणे अत्यंत लाभदायक ठरते. त्यांना सोने आणि पितळ देखील अत्यंत शुभ फळ देतात. त्यामुळे सोन्याची चैन किंवा अंगठी धारण करणे किंवा पितळाचे कडे घालणे त्यांच्या आत्मबलाला आणि आर्थिक स्थितीला बळकट करते. बृहस्पतीशी संबंधित आणखी एक विशेष वस्तू म्हणजे पिंपळाचे पान किंवा त्याची मुळे. जर शनिवारी पिंपळाची पूजा करून त्याची मुळे घरी आणून पवित्र स्थानी ठेवली तर जीवनातील अडथळे दूर होतात. पिवळ्या स्फटिकाची माळ धारण करणे किंवा बृहस्पती ग्रहाचे यंत्र घरी ठेवणे हेही बुद्धी, करिअर आणि विवाहसंबंधी समस्या शांत करते. त्यांच्या दृष्टीने शुभ अंक तीन आणि नऊ मानले जातात. त्यामुळे जर एखादे कार्य या अंकांशी संबंधित दिवशी सुरू केले तर त्यात यश मिळण्याची शक्यता जास्त असते. या सर्व वस्तूंचा संयमित आणि श्रद्धेने वापर धनु राशीच्या जातकांना जीवनात स्थिरता, विश्वास आणि आत्मिक बळ प्रदान करतो, ज्यामुळे ते फक्त सांसारिक यश प्राप्त करत नाहीत तर आध्यात्मिक उन्नतीकडेही प्रगती करतात. धनु राशीच्या जातकांनी काही विशिष्ट वस्तू आणि रंगांपासून सावध राहावे, कारण ते त्यांच्या जीवनात अडथळे, मानसिक अशांती किंवा भाग्यात घट आणू शकतात. ज्योतिषानुसार धनु राशीचा स्वामी बृहस्पती आहे, जो सद्गुणी ग्रह असून शुद्धता, धर्म, ज्ञान व शुभतेचे प्रतीक मानला जातो. अशा वेळी धनु राशीच्या लोकांनी काळा, करडा आणि गर्द निळा या रंगांपासून दूर राहावे, कारण हे रंग शनी आणि राहू या ग्रहांशी संबंधित आहे, जे बृहस्पतीच्या स्वभावाच्या विरुद्ध आहे. हे रंग धारण केल्यास मानसिक तणाव, निर्णयात गोंधळ आणि आध्यात्मिक पतन यांसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. याशिवाय लोखंड, अल्युमिनियम आणि प्लास्टिकच्या वस्तू त्यांच्यासाठी अशुभ मानल्या जातात. विशेषतः लोखंडाची अंगठी किंवा कडे घालणे हे त्यांच्या जीवनात विनाकारण वाद, करिअरमध्ये ठप्पपणा आणि धनहानी वाढवते. अत्यंत आधुनिक आणि दिखाऊ वस्तू जसे की इलेक्ट्रॉनिक गॅझेट्स किंवा चमकदार कृत्रिम दागिने त्यांच्या सहज आणि धार्मिक स्वभावावर विपरीत परिणाम करतात. धनु जातक स्वभावतः आध्यात्मिक असतात, त्यामुळे बनावट किंवा दूषित पूजा साहित्याचा वापर त्यांच्या जीवनात नकारात्मकता आणू शकतो. तसेच शनिवारी आणि बुधवारी मोठे निर्णय घेणे किंवा नवे कार्य सुरू करण्याचे टाळावे, कारण हे दिवस त्यांच्या राशीसाठी अनुकूल मानले जात नाही. राहू केतूच्या अशांततेने ग्रस्त धनु जातकांनी विशेषतः मद्य, मांस आणि तामसिक आहारापासून दूर राहावे, कारण ते त्यांच्या मानसिक ऊर्जेला कमी करतात आणि बृहस्पतीची शुद्धता नष्ट करतात.
या सर्व अशुभ वस्तूपासून अंतर ठेवून जर हे जातक बृहस्पतीची अनुकूलता टिकवून ठेवतील आणि सात्विक जीवनशैली स्वीकारतील तर ते जीवनातील संकटांपासून वाचू शकतात आणि आपल्या भाग्याला नवी दिशा देऊ शकतात. धनु राशीच्या जातकांसाठी प्रेम, दाम्पत्य, आर्थिक संपत्ती, नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी काही विशेष ज्योतिषीय उपाय अत्यंत लाभकारी सिद्ध होतात. उदा. प्रत्येक गुरुवारी भगवान विष्णू आणि बृहस्पती देवाची पूजा करून पिवळी फुले अर्पण करणे, गुरुवारी व्रत ठेवणे आणि पिवळी वस्त्रे धारण करणे. यामुळे दाम्पत्य जीवनात मधुरता येते. प्रेमसंबंधात बळकटीसाठी ओम क्ली कृष्णाय नमः या मंत्राचा जप करावा आणि शुक्रवारी राधा कृष्ण मंदिरात गुलाब अर्पण करावे. आर्थिक समृद्धी आणि व्यावसायिक उन्नतीसाठी नियमित लक्ष्मीनारायणाची पूजा करावी आणि मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. करिअरमध्ये प्रगतीसाठी पुखराज रत्न गुरुवारी सोन्याच्या अंगठीत बसवून धारण करावे आणि ओम ब्रीम बृहस्पते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच रविवारी सूर्योदयापूर्वी सूर्याला अर्घ्य अर्पण करून ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे नोकरीत स्थैर्य आणि उच्च पदप्राप्ती होते. जर धनु राशीचे जातक हे उपाय आचरणात आणतील तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात शुभता आणि यशाचा मार्ग खुला होईल. प्रिय मित्रांनो, धनु राशीचा हा अद्भुत प्रवास आपल्याला शिकवतो की जीवन केवळ जगण्यासाठी नसते, तर ते अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी बनवण्यासाठी असते. जेव्हा आपण सत्य, धर्म आणि ज्ञानाचा मार्ग स्वीकारतो तेव्हा शेवटी एक नवा आरंभ ठरतो. आपल्या अनुभवांनी, आपल्या विचारांनी आणि आपल्या आशीर्वादांनी आपण पुढील पिढ्यांना मार्गदर्शन करू शकतो. म्हणूनच आपल्या प्रत्येक दिवसाला सात्विकता, प्रामाणिकता आणि प्रेमाची साथ द्या. चला आपण सर्वजण एकत्रितपणे बृहस्पतीच्या कृपेने जीवनात प्रकाश, शांती आणि मोक्षमार्गाची दिशा मिळवूया. जय माता लक्ष्मी, जय हरी विष्णू.